या भाज्यांचा रंग बघा. तर या भाज्यांचा रंग बघितला की मनाला अगदी प्रसन्न वाटतं. तर हे रिअल भाज्यांचा रंग नाही आहे, तर ही किचन स्टाईलवरची फरशीवरचं चित्र आहे. तर या भाज्या किती फ्रेश दिसत आहेत. तर रिअल भाज्यांचा रंग एवढा डार्क नाही दिसत. तर आज आठवडे बाजारचा पहिला दिवस आहे, म्हणजेच सर्व भाज्या संपलेल्या आहे. पण लेडीज म्हटलं की त्यातली त्यात काहीतरी थोडंसं काढून ठेवायचं आणि तेच काढून ठेवलेलं अशा अडचणीच्या वेळेला खूप उपयोगी पडतं. तर तुम्ही ते बघू शकता, थोडंसंच अगदी फ्लावर आहे, बटाटा एकच आहे, टोमॅटो तर अर्धच आहे, एक शिमला मिरची आहे आणि एक वांग. तर एवढ्याच भाज्या शिल्लक राहिलेल्या आहे. तर त्या सर्व भाज्या बारीक कट करून घेतल्या. थोड्याशा तेलामध्ये मोहरी, जिरं, त्यासोबतच बारीक कट केलेला कांदा घातला. कांदा हलकासा परतून घेऊया. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो घातलं आणि थोडंसं आलं लसूण पेस्टही घातली त्यामध्ये. हेही थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरामधून बघत आहात तेही कमेंट करून सांगा. त्यासोबतच काही मसाले ॲड करूया. धने पावडर, हळद, लाल मिरची पावडर आणि इथे बघा पावभाजी मसालाही थोडासा ठेवून दिलेला होता, तोही यामध्ये उपयोगाला आला. पावभाजी मसालाही घातला आणि मसाले एक मिनिटभर छान असे परतून घेतले. धुवून घेतलेल्या भाज्या त्यामध्ये घातल्या. तर तुम्ही म्हणाल इथे वांग्याच्या फोडी कुठे आहेत, तर वांगं हे खराब निघलं ते मी फेकून दिलं. तर भाज्याही मसाल्यामध्ये परतून घेऊया, म्हणजेच भाजीला छान अशी चव येते.
चवीप्रमाणे मीठ घातलं आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. तर यावरती झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजवून घेऊया. तर गॅस एकदम स्लो ठेवला. तुम्ही बघू शकता भाजी आता छान अशी शिजलेली आहे. यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट वगैरे ही नाही घातलेला. तर भाजी अगदी पावभाजी मसाल्यामुळे एकदम छान अशी भाजीला चव आलेली आहे. मस्त अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सपोर्ट करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.